महाविकास आघाडीच्या नेत्यांची मुंबईत महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा होणार असल्याचं समजतंय. तर राहुल गांधी यांच्या मुंबईतल्या सभेसंदर्भातही या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. Congress कडून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, Nana Patole उपस्थित आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून जयंत पाटील, राजेश टोपे, अनिल देशमुख, सुनील भुसारा तर Uddhav Thackeray गटाकडून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि विनायक राऊत उपस्थित असल्याची माहिती आहे. जागा वाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा या बैठकीत होणार असल्याची माहिती आहे. या बैठकीला तिन्ही पक्षांचे महत्त्वाचे दोन दोन नेते उपस्थित आहेत. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत आहेत. कृष्णात, आपण पाहतोय की या बैठकीला दोन दोन नेते तीनही पक्षांचे उपस्थित आहेत अशी माहिती समोर येते आणि जागा वाटपासंदर्भात या बैठकीत प्राथमिक चर्चा होणार का?
महाविकास आघाडीची पहिल्यांदाच ही बैठक होते. प्रामुख्यानं विधानसभा निवडणुकीच्या ह्या जागा वाटपाची ही बैठक आहे आणि यामध्ये तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित आहेत. जरी Uddhav Thackeray यांनी तिथले वरिष्ठ नेते उपस्थित नसले तरी जे दुसऱ्या फळीतील नेते आहेत ते सर्व नेते या बैठकीला उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळापूर्वी या बैठकीला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं तिन्ही पक्षांमध्ये कोणत्या कोणत्या जागा प्रामुख्याने वाटून घ्यायच्या त्या संदर्भात ही बैठक आहे. कोणता पक्ष किती जागा लढवणार या संदर्भात देखील ती चर्चा जी आहे ती होऊ शकते. आणि नक्कीच एक महाविकास आघाडीची एक संयुक्त बैठक आणि त्याचबरोबर सोळा तारखेला महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा या त्या दृष्टीने देखील महत्व आहे. वीस तारखेला राहुल गांधी मुंबईत येणार आहेत, त्यावेळी देखील मोठी सभा घेण्याच्या दृष्टीने देखील या बैठकीकडे पाहिलं जात आहे.
निश्चितच धन्यवाद कृष्णात सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.